गाईज तर बघू शकता, बघा अजूनही traffic jam आहे, बघा पूर्ण traffic jam आहे. आणि हा ब्रिज बनतोय ना, हा 15 जानेवारीला ओपनिंग आहे त्याची, म्हणजे 2 दिवस राहिलेत आता. असं बक्षीस भेटलं SMG Vidya Mandir. Annual sport day होता ना, त्यातमध्ये ती कलेक्टिंग बॉल असा तो त्याचा गेम होता, त्याच्यामध्ये तिचा फर्स्ट क्रमांक आलेला, त्याच्यासाठी हा बघू शकता क्राऊड किती आहे बघा तुम्ही, खूप सारा. आज तर खूपच क्राऊड आहे. आज आम्हाला जायचं घाई आहे म्हणून पटापट पाया पडून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तो काय त्यांनी चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चालू आहे सुहानीला आणायला. आज काहीतरी त्यांचा बक्षीस वितरण कार्यक्रम होता शाळेमध्ये. आता नाना गेलाय म्हणजे घेऊन, तर मला सांगितलं होतं घेऊन जा आणि घेऊन ये, म्हणजे तिला काहीतरी मेडल वगैरे भेटणार आहे. बघू आता ते येत आहे, कारण की मला तेवढा टाईम नव्हता, मला एडिटिंगसुद्धा करायची होती, म्हणून मी नानालाच पाठवलं बरं जा. आणि नानाला दवाखान्यात सुद्धा जायचा होता, पर नानाने तरी ॲडजस्ट केला आहे. बघूया आता येईल थोड्या वेळात, मग तुम्हाला दाखवतो. तर काही झाले सुहानी मस्त मेडल भेटलं, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो. हे बघा, आज बॅग वगैरे काहीच नव्हतं, कारण की त्यांचं काही स्पोर्ट कॉम्पिटिशन होतं ना, त्यातच काहीतरी मेडल भेटले. दाखवतो तुम्हाला SMG kids. चला घरी गेल्यावरच भेटतो तुम्हाला. असं बक्षीस भेटलं SMG Vidya Mandir. Annual sport day होता ना, त्यातमध्ये ती कलेक्टिंग बॉल असा तो त्याचा गेम होता, त्याच्यामध्ये तिचा फर्स्ट क्रमांक आलेला, त्याच्यासाठी हा भेटलाय मेडल. चला पटापट तिचे कपडे चेंज करून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तिचा सेकंड मेडल आहे, याच्या आधीसुद्धा भेटलेला, म्हणजे एक तर मला तो वाटतं लास्ट इयरला भेटलेला, तेव्हा पण काहीतरी होतं फंक्शन, त्याचा भेटलेला सेकंड आहे. चला काहीच अचानक निघाले शनी मंदिरावर जायला. हरेशचा फोन आला, बोलतोय चल जाऊ. आज किती दिवस गेलोच नाही म्हणजे शनी मंदिरात करवले गावामध्ये. आता चालू आहे हरेशच्या घरी. टी शर्ट त्यासाठी चेंज केली, बरं घरातच आहे म्हणून मी ती टी शर्ट घातली होती, जरा थोडीशी माकली पण काम करत होतो म्हणून. आता निघालोय, तुम्हाला दाखवतो हरेशच्या घरी जाऊन डायरेक्ट. पोचलाय हरेशच्या घराखाली, अजून वाटतं वरती उतरले नाही खाली, तर वरती जाऊन बघू आता कोण कोण येतोय माहीत नाही, कारण की सूरज गेले मुरुड जंजिऱ्याला फिरायला. सूरज आणि हरेश आमचा सिंगर मित्र हरेश आहे, त्याच्यासोबत गेले मुरुड जंजिऱ्याला, फॅमिली फॅमिली गेले त्यांच्या दोघांच्या. आता पोच हरेशच्या घरामध्ये एंट्री करतो, बघू तयार झालं की नाही. कुठे चालले तू? किती दिवस सुट्ट्या?
4.
कसली सुट्ट्या तुला 4 दिवस?
मीटिंग अजून उद्या सोमवारी सुट्टी.
सोमवारी कसली सुट्टी? हर्ष पण जायला तयार झाले मामाच्या इथं नारायण गावामध्ये. आता हरेश सुद्धा तयार होत आहे. आणि अजून कोण कोण आहे? तिघच आपण.
हाजिरा नाही.
अजय सुद्धा आहे, म्हणजे सूरज अलिबागला आहे. सूरज अलिबाग फिरतोय, आता आम्ही ब्राह्मण करवले गाव फिरू, म्हणजे शनी मंदिरावर चाललोय.
चौसा बी गेला मामाचे.
गेलं मामाची.
ते आणि जाऊन दे ना ते. चला तर काहीच निघालो, हरेश सुद्धा निघाला. आता हर्ष म्हणजे मामाची इथं जाणार आहे, तुम्हाला सांगितलं आधी. दाजी सुद्धा खाली आले, पटापट जाऊ आपण तिकडे. आणि संध्याकाळी माझी एक मीटिंग सुद्धा आहे, मला ती अटेंड करावं लागेल, कारण की सप्ताह आलाय जवळच हप्ता फेब्रुवारीमध्ये तुम्हाला सांगितलं. आणि त्याची पहिली मीटिंग आज ठेवली आम्ही संध्याकाळी 6:45 7 वाजता, म्हणजे तोपर्यंत मला काही करून यायचंच आहे. काहीच बघू शकता सर्वजणांनी रॉंग साईडून टाकलंय बघा, पूर्ण चक्का जाम केले शिलफाटा कल्याणफाटा, कारण की उद्धव ठाकरे आलेत म्हणून काही करतात लोकांना, फक्त याचा त्रास होतो. गाईज बघा सनसेट बघा कसं होतंय, एकदम मस्त. तर तिथं पोचे पोचे तर सनसेट होऊन जाईल. पोचलोय मस्त. आणि आज मंदिरामध्ये गर्दी सुद्धा खूप आहे. लास्ट टाइम बोललेलं तुषार आणि मी आलेलो तेव्हा आपण धोतीर नेसून जाऊ, पण आता वेळ नाही तेवढा, पटापट करून घ्यायला लागेल आपल्या, पाया पडून लगेच निघू आपण. बघू शकता क्राऊड किती आहे बघा तुम्ही, खूप सारा. आज तर खूपच क्राऊड आहे. आज आम्हाला जायचं घाई आहे म्हणून पटापट पाया पडून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. आपलं दर्शन करून झालं, आता हनुमान मंदिरामध्ये झालं. श्री संकट मोचन हनुमान मंदिर बघू शकता, इथे समोरच आहे. लास्ट टाइमचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला कळालंच असेल. परिसराचं वातावरण एकदम शांत शांत आणि क्राऊड एवढं आहे ना, खूपच आहे. चला आता आम्ही इकडे थोडंसं फोटो शूट करतो आणि पटापट आपल्याला निघायचं आहे. आता आम्ही आलोय नाश्ता करायला, तिकडे हरेश घेतोय वडापाव वगैरे. मस्त मंदिराच्या बाजूलाच आहे, मंदिर अपोजिटला, त्याच्या अपोजिटला या बाजूला आहे. चला पटापट नाश्ता करून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. हरेशने वडापाव आणला तिघांना 3 प्लेट. चला तर पटापट आम्ही करून घेतो नाश्ता. हरेश गेला चटणी आणायला. चला तर गाईज निघालो आणि आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा व्ह्यू आहे बघा मंदिर परिसरात, एकदम क्रेझी व्ह्यू आहे. नाईट व्ह्यू बघा. चला तर गाईज निघालो आता घराच्या दिशेने. आता मला पटापट इथून निघावं लागेल, कारण की मीटिंग सुद्धा आता चालूच होईल थोड्या वेळात, कारण की पाऊण तासामध्ये आता मला तर पोचावं लागेल. चला निघालो मंदिराच्या बाहेर.
तर काहीच एवढी ट्रॅफिक नाही, असं कोणी आला ना तर सगळं ट्रॅफिकच ट्रॅफिक. आता कुठून कुठं आलोय, नारायणवरून शर्तीच्या अड्ड्यामधून डायरेक्ट टायगरमध्ये गेलो. टायगरमध्ये तर रस्ता बंद केले त्याने टायगर गाववाल्याने. तिथून शेवटी मग पडले गावला डीपी रस्ता आहे, तिकडून परत आलो. आता पडले गावामध्ये आलं, तर पडले गावामधून आता आमच्या गावात शिलगावात जायला लागेल. डेंजर डेंजर ट्रॅफिक लावून ठेवले. आणि तर काहीच पोचलोय, तसाच घरी गेलो, टेप घेऊन आलो आणि मीटिंगमध्ये झालं तर मीटिंग संपली. आता टेप देतो आणि पुन्हा घरी जातो, जरा काम आहे तो करतो. मग एक चालू आहे नाक्यावर, मस्तपैकी येतो नाक्यावर जाऊन एक काम आहे तो करतो. गाईज तर बघू शकता, बघा अजूनही traffic jam आहे, बघा पूर्ण traffic jam आहे. आणि हा ब्रिज बनतोय ना, हा 15 जानेवारीला ओपनिंग आहे त्याची, म्हणजे 2 दिवस राहिले आता. बघू शकता, हे बघा ट्रॅफिक किती जाम आहे, फुल चक्का जाम ट्रॅफिक. तर गाईज मस्त नाक्यावरून आलो, तर चालू आहे घरी. आणि ट्रॅफिक एवढी होती ना, अजून चक्का जाम आहे. कशाला येतात काय माहिती हे लोक. हा चांगले कामं करायसाठी हा तर ठीक आहे, चक्का जाम आहे. पण आता उद्या सुद्धा चक्का जाम असेल, उद्या पण कोणतरी येणार आहे, बघू. थोड्याच वेळाने आपल्याला चालायला जायचं, मग आपण चालायला जाऊ, तिथंच भेटतो तुम्हाला. तर उतरलोय आता चालायला जायला. पहिले पप्पूनांच्या घरी जातो, बघू आज पण कोण कोण येतं. मग आता सुवानी सुद्धा मागं लागले, पण सुवानीला नाही घेऊन जाणार मी, आता डायरेक्ट जातो. तर बॉक्सर सुद्धा निघाले बघा माझ्या मागे. मी जिथं जातो ना तिथे नेहमी नेहमी मागे मागे असतो आणि त्याला घरीच ठेवून जाणार रोजच्या नेहमी. त्या दिवशी एक दिवशी खूप त्रास दिला त्यांनी. आता जातो पप्पूनांच्या घरी आणि बघू प्रथम वगैरे त्यांना तयार करतो. चला तर काहीच निघालोय, नानी सुद्धा येते, दोन्ही नानी येतात. हा हा 5 मिनिटं थांबतो इथं. नानीचा दोघी येतात, आता कोणीच नाही, सर्व गेले तर पडले गावामध्ये सप्त्यासाठी. आई पण गेले ना, नानी चेतना वगैरे सगळे, म्हणजे चेतनाचा मामा पडले गावातलं ना, मग सर्वजण तिथेच गेले. मी आणि फक्त प्रथमच चाललेलो, तोपर्यंत नानी बोलतो मी सुद्धा येते. चला मग चौघ जण झालो आम्ही, मग जाऊ चालायला. आज जास्त लांब नाही जाणार, आज काय मेंबर कमी आहेत ना, मग पटापट जाऊ ना पटापट येऊ. मग आता प्रथमला तर तयार केले आम्ही, बाहेरच आहे प्रथम, नाना पिसारला त्याच्या. तर गाईज आज पब्लिक वाढली, मी बोललो चौघा जण, समजा आम्ही चौघच जण चाललेलो.
तुम्ही इथं फेरी मारले म्हणून लवकर आला.
सारा, साहिल आणि दिव्या सुद्धा वाढलेली आहे त्याच्यासाठी.
घरा घरा झोपले.
झोपले घरात, मला वाटले मामाच्या घरा गेले.
मग हे कार्पेट लावून झोपले.
चला तर आता आपण जाऊ चालायला. नानी सत, ही नानी एक तिकडे दे, सारा आणि प्रथम, नानी आणि दिव्या. चला आपण डायरेक्ट जाऊन चालून येऊन मग तुम्हाला पुन्हा भेटतो. चला गाईज मस्त चालून झाला, थोडी चर्चा सुद्धा झाली. आता जाऊ घरी आणि नानीला मस्त प्रथम बोलवायला लागला, चला झोपायला, चला झोपायला. आता वाजलेत 11:45 झालेत. चला आपण पण झोपायला जाऊ. पहिला लॉक लावायला लागेल, मी वरती जाऊन चावी आणायला लागेल. तर बघा बॉक्सर माझ्यावरच भुकायला लागला आणि मी मोबाईल घेतले, त्याला दिसला नाही.
बसलाय बघा कसा थाटामध्ये, एकदम थाटामध्ये बसलाय. जेवला करा. त्याला मी रस्त्यावर आलेला माझ्यासोबत चालायला, मी हाकलला त्याला घरी. आता येऊन बसलो इकडे. चला भेटतो शटर लावताना. मस्त लॉक लावून झालाय, तर जाऊ घरामध्ये. मस्त सगळेजण TV बघतात.